शायनिंग मारली पण त्याने.
हो.
मारली जबरदस्त.
डोजा पण आली, ती विचारत होती कुठे तो एव्हियन म्याव.
त्याने स्टाईल काय मारली पण.
प्रांजल, थोडस.
सगळे जरा चांगल्या कपड्यांवर.
लाईट लाईट लावा ना थोडं.
एव्हियन आल्यानंतर प्रकाश पडला ना अचानक.
लाईट आली, लाईट आली.
त्याने असं पाय वरती केला की लगेच लाईट आली.
लाजतोय तो, सगळे आले ना. येऊ आले बापले.
तू ओरडली वाटतं ही.
कोण?
नाही आपण सगळ्यांनी welcome केलं ना त्याला, त्याला काही कळलं नाही, भांबावून गेला तो की काय करावं त्याला सुचलं नाही.
नाही, नाही,
जास्त ताळावून गेला. आता हा व्हिडिओ जाईल. स्वामी समर्थ कृपेने सगळ्यांचं गेट टुगेदर झालं. स्वामी समर्थाच्या कृपेने नवीन चमत्कार झाला, सगळे एकत्र आले.
आपले हे स्वामी आहेत, आपले पप्पा आपले स्वामी आहेत.
हा, आणि एव्हन लादलेला होता आणि अचानक काय चमत्कार, त्याने मस्ती सुरू केली. स्वामी खरंच महान आहे.
म्हणजे कुठून आला डायरेक्ट? ही आमची एव्यांची सासू आहे. एव्यांची सासू, आमची मोठी सून.
मोठी सासू, सेकंड सासू, थर्ड सासू.
सेकंड थर्ड, हा ही सेकंड, ती थर्ड. स्नेहा, मी पण साडी घालायचं म्हणत होते ना, कशी जोकर दिसते मी आता इथे.
तुम्ही आमच्यासोबत आहे.
तरुण तरुण आहे.
हा, चांगला आहे, बस बस.
कुठे गेला येऊ?
येऊ गेला आई बरोबर गेला.
का नाटक करता लाडूबाई?
ए, माझं गिफ्ट दे, ती कार दे.
ओ ओ ओ.
ती कुठे? लॅम्बोर्गिनी दे. मग आपण आणली ती कुठे गेली ते मामाला सांग.
हा. चल चल, ये माझ्याजवळ ये.
जाऊ दे आई, आपण आणली ती कार ठेवून दे.
हा. कल्याणला येतो?
चल.
चल, मी लगेच ड्रायव्हिंग करते आणि तुला घेऊन जाते पटापट.
चल.
येतो?
मी ड्राईव्ह करते, तुला तर माहितीये मी काय.
येतो? मामीला चालवता येते गाडी?
एक हप्ता कर, एवढं काय असतोय?
अरे आहे ना मामीच.
डाडाच आहे. अरे बापरे, एवढं लाजायला लागलं असं कळलं नव्हतं.
सगळ्यांनी हे केलं ना.
हा.
तुला जेवतो, तू जेवतो, तू जेवला नाहीये. काय खाल्लं होतं सकाळी?
मी जातोय बाहेर, तू येतोय बाहेर, चल.
चला बाहेर बसायचं सगळ्यांनी, चल. कशाला डॅडा आहे?
आहोत ना आम्ही, आहोत.
बाई गो, बाई गो.
काय झालं काय?
एवढे सगळे लोक बघून नाही.
हा नाटकी, अय नौटंकी, अय नौटंकी, अय नौटंकी.
भूक लागली असेल ना?
नागोबंदीची मॉडेल आहे.
नाही, मी तर इथेच होती.
अप्पू राजपूत. काय? तुला अप्पू बोलला आवडतं ना? हा, आम्ही सांगणार तिकडे अप्पू.
कुठे रे?
ही दाखव. हे डोळ्याची वॉच बोललं मला आता.
तिला माहित आहे, ती जाधव आहे.
कल्याणी. जादा वाटणार नाही.
ठीक आहे ना, असेल तर असेल, काय त्याचं.
नाही, असं नाही, सुद्धा नाही.
तिला आडनाव माहिती नाही.
सगळी माहिती
तुमचं काय आडनाव सुदन? तुमचं आडनाव काय सुदन?
नाही नाही. अरे त्या काटे लागले.
ते खूप मानपान देतात हा. आणि पाहुणेच बोलतात ते नेहमी.
पाहुणे पाहुण्यांना पाहुणे बोलतात.
हं.
आता आम्ही आमच्या पाहुण्यांना बसू, पाहुणे बसा.
नाही.
पाहुणे लाजले वाटते.
ती खुर्ची तिकडे दिली असते ना.
मामी तुझी साडी घेणार आहे. हा घे. मी तिला सांगितलं साड्या, जुन्या साड्या घेऊन ये. म्हणे जुन्या साड्या नाही, म्हटलं नवीन घेऊन ये. तिला म्हटलं नवीन घेऊन ये.
माझ्या नेसते का?
हो मग.
नेसते अजून पण?
तुम्हाला किती फोटो पाठवते. मी खूप साड्या घालते बाई. लोकांना वाटतं मी साड्या घालते, पण मी रोजच्या तेवढ्या
कुछ भी कहेंगे.
नाचत राहते.
आम्ही घालणार कुठे साड्या? जागा म्हणजे फक्त फंक्शन असेल तरच, बाकी कुठे.
फंक्शनला पण नाही.
अरे तू हस रे, ते तू व्हिडिओ काढते.
लग्नातच नेसते.
उदास वाटतोय.
तुला कसलं टेन्शन आलंय?
नाही नाही, आम्ही काय रील काढायचं असेल तरी साडी.
आम्हाला माहित आहे का आलंय ते. नाही, तुम्ही बसा पाहुणे.
अहो, तुम्ही बसा. ज्यांनी ज्यांनी नावं ठेवलेत ना सगळ्यांना आम्ही काढून टाकू.
काय ते?
माझ्याकडे
चला जेवायला बसा.
काय प्रोग्राम होता? शो होता.
काय काय?
I was माझे दोन दोन होते. एक त्याचा भाऊ होता, त्याच्या भावाचा रोल केलेला
आता नवीन अपडेटेड नवीन टेक्नॉलॉजी येतील ना पटापट जाण्यासाठी.
ऍक्ट हा जो असतो 40 मिनिट्स असतो, त्याच्यामध्ये 15 मिनिट्स असतो.
हा.
का बरं? बंद करू?
ते एक असा पॅरलल गॅस ठेवलाय लाईन, ते हॉलमध्ये. सासू असताना ही किचन मध्ये जाते.
मला काय माहिती काय बोलता बाबा, कोणत्या वेळेला विचारलं म्हणून विचारलं.
नाही, मग मामांच्या कडचे गुण आले ना थोडे, असं म्हणायचं त्याला. हा.
इंटरनल कोण बोला असं म्हणतो, चांगले विचार.
ज्याला जे समजेल त्याने समजावं.
मी चांगलं समजलंय.
आता मामा
तुझ्याकडे कोणते चांगले गुण आले पप्पांचे?
माझ्यामध्ये
विचार करतात.
एवढी मोठे आहेत की मला लिस्ट काढायला लागेल, सांगू शकत नाही.
तरी पण ठळक काही तीन मुद्दे.
नाही, आता माझ्यासमोर आहे, म्हणजे मी जेव्हा पण बघतो पप्पा.
आम्ही कुठे काय नाही म्हणतो, आम्ही काय बोललो का आता? आम्ही काय बोललो का आता?
तुम्ही स्वतःच्या माइंडमध्ये कलेक्ट करून घेतलं ते ना.
डिसिप्लिन जबरदस्त आहे.
हो, मला आवडतं. असं कोण म्हणतं?
हो, मी कुठे बोललो का काही?
पंच्युअल आहे.
व्हेरी पंक्च्युअल. म्हणजे एक डिसिप्लिन आणि दुसरा पंक्च्युअल. ओके, तिसरा गुण काय?
पेशंट.
पेशन्स.
नाही, असं पेशन्स ऐकून घ्या बरं.
ए अरे, विचारता ना असे हसता का बरं रे तुम्ही? चुकीचं आहे ना.
ते आधी ठरवलेलंच आहे.
मग पेशन्स नाहीत का त्याच्याकडे?
अरे, आता मुलांना हँडल करणं दोघांचा तर पेशन्स लागणार नाही का?
या पोरांना खरे.
या दोन मुलांना हँडल करायचं म्हणजे पेशन्सच लागतात.
हे बरोबर आहे.
या दोन मुलांना हँडल करायचं म्हणजे पेशन्स नाही लागत. अशी बायको हँडल करून नंतर पेशन्स आहे. आणखी तिसरा?
आता असं रिप्लाय करा, मग कळेल.
नाही, पेशन्स is actual मध्ये आहे. पहिले दोन तर फार जबरदस्त.
काकाचे डिसिप्लिनचे कन्सेप्ट वेगळे आहेत, काकांच्या पंक्च्युअलिटीचे कन्सेप्ट वेगळे आहेत, तुझे पंक्च्युअलिटीचे कन्सेप्ट वेगळे आहेत, डिसिप्लिनचे कन्सेप्ट.
पंक्च्युअलचं मिनिंगच वेगवेगळ्या लोकांचं वेगळं होऊन जातं ना.
Actually असं असतं.
हा, आता कसं आमच्या दृष्टीने पंक्च्युअल म्हणजे काय की ज्या टाइमला ठरलंय त्या टाइमला करणं. काही लोकांना काय असतं, पंक्च्युअल म्हणजे ज्या टाइमला ठरलं त्याच्यानंतर 3 तासाने करणं, त्याला वाटतं पंक्च्युअलच आहे.
नाही, वेगळ्या वेगळ्या गोष्टी असतात ना पंक्च्युअलिटी पण.
हो ना.
असं जेवणाचं नसतं.
काही लोकांचं जेवणाचं असतं पंक्च्युअल, 1 वाजता म्हणजे 1 वाजता जेवतात. काही लोकांचं 1 वाजता ठरवतात आणि जेवतात 3:30ला.
त्यांना ते पंक्च्युअलच वाटतं, बरोबर ना? म्हणजे आता तुम्हाला आणखी वेगळं सांग पंक्च्युअलचं मिनिंग. मला तर असं वाटतं वेगळं म्हणजे कसं असतं?
माझ्या हिशोबाने आता कसं टायमाची कदर आहे.
आता आता एखादा माणूस आता एखादा माणूस खेचू आहे, खेचू आहे, बरोबर आहे.
टायमाची कदर
समजा एखादा माणूस खेचू आहे, बरोबर आहे. आता त्याला जर त्याची आपण खेचली, त्याला काय वाटणार?
खेचली बा माझी.
तर आपण मनाने पंक्च्युअल आहोत की याची नाही खेचायची.
त्याला पंक्च्युअल नाही म्हणत रे, त्याला पेशन्स म्हणतात. त्याला पंक्च्युअल मिनिंग हा, पेशन्स आहे तुझ्याकडे.
थर्ड पॉईंट राईट म्हणतात ना.
आणि
पंक्च्युअल
माझा नव्हतं, माझा स्वभाव तसा आहे. परंतु मला क्लायंटला माझ्या जेव्हा काम करायचो, क्लायंट का खुश असायचं बऱ्याच वेळेला की त्यांना जी प्रायोरिटी त्या गोष्टीला आधी मी लक्ष द्यायचो.
नाही नाही नाही
समजलं तुला काय?
नाही नाही, हे यांना नाही समजत ना. त्याचा सगळ्यात स्ट्रॉंग पॉईंट कोणता आहे? He is very good person by heart. त्यामुळे तो जेव्हा त्या माणसाशी बोलतो ना, तेव्हा तो त्याच्याशी प्रेम करून बोलतो, अतिशय मनापासून फुल टाइम बोलतो. त्याच्यामुळे people like him. That is not because of punctual, discipline. ते काही नसताना सुद्धा ते लोक ऍडजस्ट करून घेतात. इन्कम टॅक्सवाला येऊन पण सोडून देतो, सर्व्हिस टॅक्सवाला पण सोडून देतो.
तो त्याचा view. हा, आता हा याचा व्ह्यू. अंडरस्टँड? तो माझ्याकडे त्या प्रकारे बघतोय, पण मी माझ्या हिशोबाने
अय्या, प्रांजलचा भाऊ.
आकाश.
आकाश, आकाश.
आकाश.
आकाश पावसातून आला.
Welcome Akash.
आकाश पावसातून.
आकाश, तुझं युट्यूब वर स्वागत आहे.
तुला लवकरच मुलगी मिळून जाईल आता.
आकाश, काय करतोस?
आकाश सध्या पाऊस पडतो.
कॅब मध्ये जॉबला आहे.
हा, कॅब जेमिनीत.
आता झूम केलंय, बघून घ्या.
आता स्नेहा स्टार्ट हो.
ती पण कॅब जेमिनीत आहे ना?
स्नेहा पण आहे.
प्रांजलची बहीण.
प्रांजलची बहीण म्हणजे आकाशची बहीण.
कॅब जेमिनी, कॅबची फॅक्टरी आहे.
कॅब असते.
Software company आहे.
त्याच्यावर एक पीस असतो, त्याला कॅब.
अरे, इन्फोसिस कशी आहे, TCS कशी आहे, कॅब
फेमस आहे कॅब जेमिनी.
काय करतात माहितीये का? लोकांना हायर करतात.
त्याला फक्त एकच कंपनी माहिती आहे.
काम करायचं फॉर स्पेसिफिक प्रोजेक्ट इंजिनियर, मग हे हायर करतील फुल टाइम साठी, त्या प्रोजेक्टसाठी तुला देतील, परत काढतील, मग दुसऱ्या project.
विराज.
So you don't have to hire someone. पैसे पूर्ण लाईफ टाईम कमिटमेंट नाही जात ना कंपनी.
एका कंपनीत.
माझं पण काढ ना मग एखादा काढ ना.
बट स्नेहा
माझं तर काढ. मी पण दिसली पाहिजे ना एखादा कॅमेरा. काढ ना पण.
आई, आई.
ए, येऊ. हे कोण आहेत?
अप्रेझल आणि प्रमोशन.
कोण आहे ते? तुझ्या बाजूला कोण आहेत बघ ना. घड्याळ बघा पप्पा त्याचं, त्याच्या हातातलं घड्याळ बघा किती छान आहे.
विशेष म्हणजे या घड्यात काल जेवढे वाजले होते तेवढेच आता वाजले.
बघू किती वाजले. येऊ सांग, येऊ सांग किती वाजले.
एक वर्ष झालं, जुलैमध्ये एक वर्ष.
असं नाही करायचं. ए.
किती वेळ झाला?
एक महिना ना.
हे जिम नाही बोलत रे, हे कार्ड.
ताकद आली बघ त्याला खाऊन, किती ताकद आली. ए, असं नाही, बॅड बॉय म्हणेल मामा. एव्हन, हे कोण आहेत? हे कोणते आजोबा आहेत एव्यान? एऊ, हे कोणते आजोबा आहेत एव्यान?
कार्टून नाही बोलणार.
हे तुला कोण बोललं कार्टून? एऊ, कोण बोललं कार्टून? कोण बोललं?
हा, हे बघ, कार्टून.
कोण बोललं? कोण बोललं?
कोणाकडे बोट दाखवतो?
राहू दे, तो व्हिडिओ थांब, नंतर काय.
हे झालं नाही.
Insta, Insta.
काही करते तू, नीट पण नाही काढत.
नाही, मग क्लिअर चेहरा दिसतो ना. जा रे तिकडे.
नाही, तुम्ही आम्ही काढतो.
आता कट करू का?
हॅलो. असंच करू का?
की मुलांनी sleeveless not allowed, boys with हा ना.
शॉर्ट्स पण not allowed.
काय करायचं? हो, आलं ना, आलं आलं.
जास्त कडक आहे आमच्यापेक्षा.
त्याला घेऊन जायचं ना मग एवढा.
स्कर्ट चालत नाही.
अरे, फोटो काढता येत बस.
दर्शन, दर्शन, दर्शन.
पप्पांनी बंद केला.
यंदा कर्तव्य आहे, यंदा कर्तव्य आहे, यंदा कर्तव्य आहे.
काढू दे ना व्हिडिओ, काढू दे, काढू दे.
काढू
सगळ्यात जास्त तुझं आलंय आता.
चांगलं आहे, चांगलं आहे, चांगलं आहे.
झालं तुझं?
ही आमची ज्येष्ठ सुनबाई.
मग परत येशील?
हो, कारण की मी घरीच केलं.
घरीच केलं.
दर्शन मग.
मी पण आणली होती त्यांच्यासाठी, ललितची पण घेऊन आली.
ए, थांब ना, कॅमेरा फोटो दे.
2 वर्षाच्या, 2-3 वर्षाच्या घेऊन आली आहे मी ललितच्या.
फोटो
की काय माहिती आता कधी नाही भेटेल ही गेल्यानंतर.
अगं, मधूचा फोन दे.
मधू, तुझा फोन पाहिजे.
प्रांजल, स्लो स्लो करा, फोटो काढायचे.
मस्त मध्ये मध्ये.
अभी आएगा. मम्मी, तू येते, सॉरी, मावशी, तू येते.
तू पण येतोय माझ्या ह्याच्यात.
Hey, you baby.
एव्यान, no.
Rakhi का बंधन.
इथे बघ.
यावंच लागेल.
एक मिनिट हा, अजून एकदा. मावशी, थांब.
लवकर या तुम्ही.
हा, छान छान आला, छान आला. ए बेबी, तुला काढायचा फोटो त्यांचा? फोटो काढ पटकन, चल. तो नाही का इकडे, तो आहे ना बाहेर, आपण नाही काढ.
याच्याने काढायची. लहान कोण, मोठं कोण?
मोठी का? ए, पण जरी मोठी नसली तरी बहिणीचे पाय पडायचेच असतात.
बरं, त्यांना नाही काढला मी.
एव्यान, बाजू.
इकडे नको, तिकडे नको.
आई, अंगठी दे.
हं.
ठीक आहे.
गुणवंत हो, धनवंत हो.
आयुष्यवंत हो, गुणवंत हो, धनवंत हो, शीलवंत.
दीर्घ आयुष्य लाभू दे. खूप पुढे जा माझ्या स्वामी.
तुमच्याच वस्तू. अपू, केस.
आपण चेहरा दाखव इकडे.
हा. Yes, हा.
आता मामा बरोबर. मामा.
बांधताना दिसत नाही. राखी दिसत नाहीये तिथे.
हा हात मागे ठेव.
हा.
हा हात
घेऊन जा. येऊ.
हम्म.
थोडंसं घे ना. अच्छा, ठीक आहे.
थोडा तोडून दे ना.
आणि तुझे मम्मी पप्पा कुठे आहेत?
माझे मम्मी पप्पा जळगावला आहेत.
का? आणि तुझी आजी बाबा?
माझे आजी बाबा पण तिथेच आहेत.
तू कुठे?
अरे बस रे, असं नाही वाले. माझ्याकडे एक फोटो आहे, असे सगळे पडतायत.